शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी पूर्व हंगामी ऊस लागवड केलेली आहे किंवा रोपांची लागवड केलेली आहे, तर काही ठिकाणी जे आहे विशेषतः 10001 ह्या व्हेरायटीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर जुने पानं जे आहेत ते अशा पद्धतीनं आपल्याला निदर्शनात येत असतील. पानांच्या खालच्या साईडनं जर आपण व्यवस्थित निरीक्षणं जर पाहिले तर हा रस्टी ॲपिरन्स किंवा गंजाटल्यासारखं, जसं आपलं लोखंड गंजाटतंय तर तसं हे दिसतं. तर हा जो रोग आहे तो हा रस्ट आहे आणि आपण मराठीत याला तांबेरा म्हणतो. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी जे आहे ते आपण बुरशीनाशकाचा स्प्रे जो आहे तो घेणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगानं जे आहे तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी जे आहे ते आपण प्रोपिकोनाझॉल म्हणजे टिल्ट नावाचं जे काही बुरशीनाशक आहे ते आपण स्प्रे करू शकतो किंवा पायरॅक्लोस्ट्रोबिन घटक असलेलं बेस्ट लाईन नावाने येतं ते सुद्धा आपण 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी जी आहे ते करू शकतो. आणि त्या माध्यमातून हा जो काही रस्ट आहे किंवा तांबेरा जो आहे तर याचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो.